हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या लाडक्या आणि लाडक्या भावा बहिणींना गुड मॉर्निंग. गुडचा मॉर्निंग सगळ्यांना भावा बहिणींना. हो का स्वयंपाक चाललाय, भाकरी केल्या टोपलं भरून, गच टोपलं भरून भाकरी. हो का बाजरीच्या भाकरी आहे, हे काय भाकरी. तर आता आहे ना मस्त पैकी असं कालवण करायचं झणझणीत चणचणीत. तर आज तुमचं दाजी आहे तर घरीच, तर आज लय काम आहे भावा बहिणीनो. हे काय तुम्हाला सांगते आता, ही झालंय भाकरी झाली, तवा भरून आहे का नाही भाकर, आणि मग अशाच भाकरी असते त्या तुमच्या पूनम ताईच्या. कसे वाटले? चला आता आहे ना कालवण करायचं. कालवण काही आधी भाकरीच करून घेतल्या मी. कालवण करायचं मस्तपैकी झणझणीत. काय कालवण करावा डोकं चाला ना, म्हणलं वांग्यात बोंबील टाकून वांग बोंबील करावा का काय करावा. तुमच्या दाजींना वेगळं कालवण करून द्यावं लागल ना. ह्यांनी चालवलं बघा भाताला वाजवत डब.
आमचं रोजच असते.
इकडून ये ना, इकडून तुला स्टँड आणायला लावलं होतं ना मी, आणलं का?
जाग शिवणे जा ना पटक्यात
थांब गे, मला टिकली लावायची, तुझं तरी काय मधीच. आण आण चल लवकर. हम्म लावली बाया टिकली, टिकली असावा कपाळाला. हा
तर काय काय आणायचं?
स्टँड आणि मोबाईलच आणि हो का दाजी आलं तुमचं चहा घेऊन. ए नवऱ्याला लय काळजी बाय माझी. आणि शेंगदाणा भाजायला, आणि एक परातीत शेंगदाणा आण. बघा चहा आणला नवरदेवाने.
पोरीला शाळा सोडवा जायचंय, दहा वाजून गेले ना शाळा भरली.
दूध आणायचं ना रात्री,
काय देणार तर नाही ते, थंडी गाठ्यामुळे पळाला होता.
भाकरी खायची का चहा बरं?
मग माघारी आली पोरीला शाळा सोडून
नाही चहा बरं खाता तुम्ही म्हणून म्हणलं.
खातो. चहा प्यायली या सगळ्यांनी.
लेक वयात म्हणजे लेकर वयात आले की बापाचा अवतार जरा वांगाळच होतो काही म्हणा. <laughs> आमच्या आबाचं पण असंच झालं होतं. मी आहे ना सातवी आठवीला होते ना तेव्हा आमचा आबा पण असाच झाला होता, केसन हिन पिकलेलीन, दाढीन पिकलेलीन. तसंच तुमच्या दाजीचं काम झालं या. काय करायचं भावा बहिणीनं, परपंचा परपंचा वाईट असतो व.
संसार करून परमात्मा व्हा असं म्हणतात, पण संसारातून टाइम तर भेटला पाहिजे ना परमात्मा व्हायला.
काळ आहे का डोक्यात?
हा हे काय कोळस वाटायचं, कसं कसं द्यायचं लावून काळ.
म्हणलं जरा काळच करा, जरा डोक्याला काळच लावू म्हणलं.
काय कालवण करू, काय आज तुमच्या आवडीचा बेत बनवते, काय सांगा तुम्हाला जे कालवण आवडेल ते करून देईन. होय
काही करा.
अव काही करा नाही, तुम्हाला काय आवडीचं खायचंय ती सांगा, मी तुम्हाला बनवून देईन.
वांग.
<laughs> त्या का आहे का आवडीची फरमाईश काय आहे बघा, वांग. वांग करू.
ते वालाची बेस होतात ना केली
हम्म.
बी बी आणले तय होय.
नाही नाही निबर शेंग केली.
कशी आहे भाकर, अशा भाकरी करायच्या, कळलं का? हा कशा करायच्या ह्या अशा, ह्याला म्हणतात भाकरी.
हम्म.
आता मला तसे तर नाही बरं का एवढ्या जमत, कारण की मला आता काय जणी नावं ठेवते, ते काय बाया नावं ठेवते ते, तुला भाकरी येत नाही, स्वयंपाक येत नाही.
कुणी का म्हणा ना तुझ्या भाकरी चांगल्या नाही येत, पण आम्ही म्हणतो तुझ्या भाकरी लय गोड आहे.
हा, कारण की खात्यात ना, आईच्या हातची चव वेगळी असते. आईने लेकरांना जी करून घालल त्यात लेकरांना समाधान असतं.
बरं येऊ का सोडून यांना मी काय
हा?
दहा व्हायल्यात
शेंगदाण काढ गापूरवा.
नको सांगू आता उशीर झाला
आव ह्यातलं काढायच्यात आहे तव्यातलं, थांबा उशीर व्हायला काय बारा वाजल्या नाही त्या.
शाळा भरून गेली म्हणून.
हा शाळा भरून जाते, धर काढते शेंगदाणा. लवकर या, आपल्याला लय काम आहे. होय व लवकर या म्हणलं.
हा नाही नाही तुझ्या गावात मुक्काम थापणार.
मुक्काम ठोकल्यावर मी तुम्हाला तिकडच घर बांधून देणार, सरकाराला ती फरमाईश करून घरकुलची मागणी तुमच्यासाठी तिकडच गावात होणार. मग जमल का? काय म्हणतोय ग तुझा बाप? हा मला चिडवतेत का तिथनं अशी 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 करतेत का? हा थांब ग.
काय म्हणताव?
काय माझ्या शब्द तरी हवी ते बसा पुढे.
नाही मुक्काम तिकडं करायचा म्हणताय. थांबा आता तुम्हाला.
बाय.
बाय टाटा.
आल सोडू मग.
हा ओ द काळ्या दोन दोऱ्याच्या गुंडे आणसाल का?
हो
गावात गेल्यावर फोन करा की मला.
हो नार कोणी राहिली.
दोन दोऱ्याच्या गुंडे आणा, जम्पर शिवायला लागतोय मला काळा दोरा. हा कुंद्याच्या झाडाची फुलं कमी झाली, ऊन लागायला लागलं, चटकाय लागलं, त्यामुळं कमी झाली काय नो.
पावसाळ्यात नुसतं पाणी असं.
दुनिया हसीनों का मेला, मेले में ये दिल अकेला.
मम्मी, तर ते लाल गुलाब गुलाब आहे का, त्याचा आधी लाल कलर होत, मग गुलाबी होत.
ओ अगं ती उन्हाने कलर उडतो परत त्याचा. तू नाही लावलं डोक्याला आज फुल का?
लावलं.
नाही लावलं? लावायचं ना. एक दोस्त ढूंढ रहा हूँ मैं दोस्ती के लिए.
बाय बाय बाय.
Bye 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 bye.
पाच वाजता येऊ.
होय होय, पोटभर जेवलाय ना? हो दुनिया हसीनों का मेला, मेले में ये दिल अकेला. हो का, झाल्या भाकरी भाकरी भाकरी, बाजरीच्या भाकरी. आता चला बाजरीच्या भाकरी ही आता घरात नेऊन ठेवती सगळ्या भाकरी. अयो एकाव एक. अयो का भरलं का नाही गच टोपलं. असं स्वयंपाक करावा लागतो भावा बहिणीनो. हो का, चला आहे का.
चुलीवरच केला ना स्वयंपाक, बरं असतं आपलं. गॅसची पण बचत होती आणि भाकरी पण चवी धवीच्या म्हणजे चव लागते ना जरा चवी धवीचं खायला भेटत. आता पावट्याचं बेस वाढल्या तया. हे काय पिवणी चाललंय इकडं तिचं हाय का.
भारी.
वाटाणा सोलला, पावटा सोलला, तिला झाली सर्दी. अगं बाय माझा चहा तिकडच राहिला की चाळण जागते ना, मिक्सरवर ठेवते इथं टोपलं, नाही तर त्याच्या वजनाने मिक्सरचं व्हायचं कुटाणा. चला आता आहे ना माझा चहा राहिला तिकडच. आता कालवणाला काय काढते ती चुचुलीत भाजायची ती काय वांग दोन दी शेवग्याच्या शेंगा तर नरुळे झाड आणले ते नरपोळे शेवग्याच्या शेंगा आणि त्यात वालाचं बी टाकून कालवण करायचं का?
किती
मोठाले ती मोठाली वांगी. ओखी तुझ्या बापानी चिरावलं या, ह्याच्यात वजन भरून आहे ना ही करताय तुम्ही. हो चिरलं ती, ह्यात वजन भरून असं ती ही होत नाही. आणि इकडं ती चार पाच वांग्याचं भरीत भावा बहिणींना हो का करती. परत दे ग मला एक भरीत आणि शेवग्याच्या शेंगाचं कालवण करू. माझा चहा राहिला तिकडं. रात्री केली होती पातीची भाजी हाय का. आता बघा पाच सहा वांगी चालायला ती भरताला मस्त कांदा फिंदा टाकून करू भरीत. एका बिया सोलल्याच आहे. मला वाटतं शेवग्याच्या शेंगा आणि बियाचं कालवण करावं काय नो हे मिक्स उलचा भात इकडं टाक. हम्म जाऊ का मग? जाती बया, काय करता. हे काय चालवल्यात वांगी, वांग्याची राणी तुमची पूनम ताई आणली वांगी. चुलीत टाकते ना भाजायला. चुलीतलं भरीत कसं म्हणजे नादखोळा लागत. ह्या का आता हेच वांगे, आता हे मी असे चुलीत टाकून देते. हो का, असे असे चुलीत टाकले ना मग ते भाजतील. मग ते भाजले ना की मग मी त्याचं भरीत करेन, मस्त असं भरीत. दिले बघा, गच भरली चूल. किती सहा वांग टाकल्या, सहा सहा वांगे टाकले भाजायला. आता त्याचं चुलीत असं भरीत करी, असं भरीत त्याचं कांदा टमाटर कोथमीर शेंगदाण्याचा कूट टाकून असं वांग्याचं भरीत करायचं लोखंडी तव्यात. आगा गाया नादच नाही करायचा असं भरीत. हे एकदा खाचाल तर पुन्हा पुन्हा मागचाल असलं भरीत. आता चहा पिती नवऱ्याने एवढा प्रेमाने आणलाय हो का, घेऊन आल्यात. ती दुधाच्या चहाचं एक सिस्टीम आहे भावा बहिणींनो. आता दुधाचा चहा काय आपल्या सारखा नसतो आणि आपण करत बी नाही. कवा तरी तालुक्याला गेल्या एखाद्या बारीला दूध आणत असतो आणि त्याच्यात काय होतं, ती दुधाचा चहा पिलं ना की प्रॉब्लेम होतो, पित्ताचा त्रास चालू होतो, पित्त होते दुधाच्या चहाने. ह्यो चहा आहे ना एक नंबर काळा चहा, नादच नाही करायचा आणि अवश्य माणसाने प्यावा, अवश्य माणसाने ह्यो चहा प्यावा. आणि आपल्या इथं तर कायम असतो. आणि दुधाचा चहा कसा आहे, दुधाचा चहा म्हणजे पिलं ना की उचमाळल्यासारखं होईल, डचचल्यासारखं होईल, असे प्रॉब्लेम होत्या त्या ह्यानी. हम्म एखाद दिवस दुधाचा चहा पियाचा, कवा आलं मनाला तर पियाचा, एखाद्या बारीला आलं मनाला तर दूध बी घेऊन यायचं आणि चहा बी पियाचा. पण ह्या चहासारखी मजा नाही खरं म्हणाय गेलं तर, आहे का. तर सगळ्यांनी चहा प्यायला या, इसरून गेलते तुम्हाला बोलवायचं भाऊ बहिणीनं, पण सगळ्यांनी चहा प्यायला या. हो का, वांगी लागली टारा भाजायला, आहे का. आलं फिलं टाकलंय मस्तपैकी त्याच्यात झणझणीत.
चुलीवर स्वयंपाक करा एक नंबर वाटतं, चुलीवला जेवण खायला पण एक नंबर वाटतं, पण चुलीवली भांडी घासायचं म्हणलं ना की लय जीवाला तकलीफ होती. काळी झार होत्यात भांडी आणि घासू घासू नाकात नळ येत, ही दुखत, ही ही असं घासू घासू ही ही खांद ना खांद म्हणजे हात ना हात गळू येतात. काळी होत्या चुलीवली भांडी, त्याच्यामुळे चुलीवली भांडी काहीच करून टाकायची, घासायचा त्रासच नाही घ्यायचा. असं कसं वाटले आयडिया, एक नंबर. हा तर चला मग भावा बहिणींनो, आता झालाय हो का स्वयंपाक पाणी, भाकरी फिकरी. आता काय वांग्याचं भरीत करायचं आणि शेवग्याच्या शेंगाचं मस्त कालवण टाकलं, गॅसवरच करते कालवण, तिकडच मस्तपैकी शेवग्याच्या शेंगाचं कालवण करते आणि भरीत इथंच चुलीवर करते लोखंडी तव्यात. झालं मग. आणि टाकला तर टाकन बी जेवणाचा बेत, नाही तर नाही बी टाकायची, तशी गॅरंटी देऊन नाही सांगत, पण बघू जमलं तर टाकला, नाही जमलं तर राहिलं. दोन्हीतलं एक ऑप्शन कोणतं तरी निवडावं लागल व. तुम्हीच सांगा कोणतं निवडू, माझ्या लाडक्या भावा बहिणींनी सांगा. बाकीच्यांनी कसं आहे माहितीये का, त्यांना काय आहे भावा बहिणींना नाही आमंत्रण दिलं तरी ती येतात, त्याच्यामुळे त्यांचा विषय सोडून द्या, त्यांचा विषय हार्ट आहे, बरोबर का नाही? तर चला बाय बाय सगळ्यांना. परत म्हणचाल पूनम ताईने बाय पण केला नाही, तर बाय करती आणि सगळ्यांना गुड ना गुड नाईट नाही म्हणत, गुड मॉर्निंग सुद्धा म्हणलेला आहे मी. तर चला बाय बाय. व्हिडिओ यायला जरा उशीर होतो काय टायमाला, कारण की आफ्टरनूनच्या टायमाला व्हिडिओ कधीतरी कधी येईल तर म्हणसाल पूनम ताई तुम्ही मॉर्निंग म्हणला, तर आफ्टरनूनच्या टायमाला व्हिडिओ पोस्ट होईल. जर आफ्टरनूनच्या टायमाला व्हिडिओ पोस्ट झाला तरी नाराज होऊ नका, बरोबर का नाही? तर चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जरा काम आहे माग, बरंच काम आहे, तेवढं करून घ्या. आज तुमचं दाजी बी घरी आहे ना, त्याच्यामुळे दाजीचा जरा आधार होईल. मी एकटी करायचं म्हणल्यावर मला लय लोड होतो भाऊ बहिणींनो. मला लोड झाला ना की मग मला आहे ना तकलीफ होती जास्त. आता तुमचं दाजी घरी येतात करू लागतेल, त्याच्यामुळं कंट्रोल. तसं तर तुमचं दाजी तुमच्या पूनम ताईला नाही त्रास पडू द्यायचं करतात, आणि नाहीच पडूच देत नाही तर ती खरं म्हणाय गेलं तर. म्हणजे असं टेन्शन घ्यासारखं आता होतं ना काम, ती सगळी मी बंद केल्या टेन्शन घ्यासारखी, तेव्हा जीवाला थोडासा आराम वाटतो, जीवाला बरं वाटतं, त्याचं काय नाही. तर भावा बहिणीनो मग चला बाय बाय सगळ्यांना. एका बाजरी आहे ती बी आता उपनायची ती बाजरी. आज दळणं बी करावी लागतेली मला. अं, गव्हाचं दळण करायचंय आणि अं, बाजरीचं पण करायचंय, दोन्ही दळणं. आपलं कुटुंब मोठं आहे, त्याच्यामुळं आहे ना दोन्ही पण जास्त कमी ठेवावं लागतं. चला मग.